आजच्या व्हिडिओमध्ये आपण कांद्याची चटणी बनवणार आहोत. तर कांद्याची चटणी बनवण्यासाठी मी इथे साधारणतः एक पाव कांदे घेतलेली आहे. त्याचबरोबर एक मोठ्या आकाराचा टमाटर कापून घेतलेली आहे, थोडा कोथिंबीर कापून घेतलेली आहे, जिरा मोहरी घेतलेली आहे. त्याचबरोबर आता आपल्याला सुखा मसाल्यांमध्ये घ्यायचा आहे लाल मिर्च पावडर. लाल मिर्च पावडर मी इथे दोन चमच घेतलेली आहे. त्याचबरोबर मीठ मीठ मी दीड चमच घेतलेली आहे, बघू शकता दोन चमचपेक्षा थोडा कम. आणि त्यानंतर अर्धा चमच हळदी पावडर घेतलेली आहे. आता आपल्याला इथे धनाकूट घ्यायचा आहे. धनाकूट मी दीड चमच टाकत आहे आणि थोडा अथर्व मसाला टाकत आहे. अथर्व मसाला मी अर्धा चमचच टाकत आहे. आता आपण या चटणीला फोडणी देऊया. फोडणी देण्यासाठी मी इथे तेल गरम व्हायला ठेवलेली होती. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरा मोहरी टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपण इथे कांदे टाकून घेऊया. बघू शकता सर्व कांदे आपल्याला या तेलामध्ये टाकून घ्यायचे आहे. सर्व कांदे तेलामध्ये टाकून झाल्यानंतर आता या कांद्यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला हे कांदे छान असे परतून घ्यायचे आहेत आणि या कांद्यांना शिजू द्यायचं आहे. कांदे शिजवण्यासाठी आपण मीडियम गॅसवरती या कांद्यांना झाकून ठेवूया पाच ते दहा मिनिट. पाच ते दहा मिनिटानंतर बघू शकता कांदे थोडे थोडे शिजलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये टमाटर टाकून घेऊया. टमाटर टाकून घ्यायचं आहे आणि या टमाटरांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे आणि यांना पण झाकून ठेवायचं आहे पाच ते दहा मिनिटासाठी. पाच दहा मिनिटानंतर बघू शकता टमाटर पण छान शिजलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये हे सुके मसाले टाकून घेऊया. जे आपण लाल मिर्च पावडर वगैरे घेतलेले होते ते सुके मसाले आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहेत आणि यांना पण छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्या. छान असं परतून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून झाल्यानंतर याला दोन ते तीन मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. दोन ते तीन मिनिटानंतर बघू शकता मसाले छान असे शिजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये थोडा पाणी टाकूया. बघू शकता थोडंसंच पाणी टाकायचं आहे आपल्याला. आपल्याला ही ग्रेव्ही नाही करायची आहे, बिलकुल थोडंसं कांदे शिजले पाहिजे असं थोडंसंच पाणी टाकायचं आहे. बघू शकता या प्रकारे थोडा पाणी टाकून आता झाकून ठेवायचं आहे पाच ते दहा मिनिटासाठी. दहा मिनिटानंतर बघू शकता सर्व कांदे मसाले सर्व शिजलेले आहेत छान. बघू शकता सर्व छान शिजलेले आहेत. आता आपली कांद्याची चटणी रेडी झालेली आहे. आता आपण इथे कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर मी छान असं बारीक बारीक कापून घेतलेली होती. आता आपण ही कांद्याची चटणी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता काय झणझणीत आपली कांद्याची चटणी रेडी झालेली आहे. ही चटणी भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खूपच tasty लागते, खूपच चविष्ट लागते आणि खूप कमी वेळ लागतो ही कांद्याची चटणी बनवायला. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा, खूपच tasty लागतो ही चटणी. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.